नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी धपाटी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी सर्वप्रथम दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी छान असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा ओवा ओवा मी हातावर क्रश करून टाकलेला आहे. क्रश करून टाकल्यामुळे आपल्या धपाट्याला चांगला स्वाद येतो. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद, एक चमचा धनाजिरे पावडर, त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे. शक्यतो जास्त कोथिंबीर आणि लसूण वापरायचा. त्याचबरोबर इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी मी इथे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, एक चमचा मीठ आणि एक चमचा जिरे वापरलेले आहे. हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे सर्व टाकून आपण आता ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपण वाटून घेतलेला आहे ठेचा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आता पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. जसं आपण भाकरीला पीठ तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी दोन पीठापासूनच धपाटे बनवत आहे. पाहिजे तर तुम्ही बेसन पीठही टाकू शकता. फक्त हिरवी मिरचीचाच वापर करून मी धपाटे तयार करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरचीही टाकून धपाटे बनवू शकता, कारण लाल मिरचीमध्ये पण धपाटे खूप छान होतात. अशा पद्धतीने मी सर्व पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. जर पीठ कोरडं वाटत असेल तर आपण पाणी लावून त्याला छान असा मळून घेऊ शकता. तर इथे मी पाणी लावून छान असं मळून घेतले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपलं छान परफेक्ट असं मळून झालेलं आहे. तर मळून झालेले पीठ हे मी दहा मिनिटं असं ठेवून देणार आहे. त्यानंतर धपाटे तयार करून करायला घेणार आहे. तर इथे मी कॉटनचा हातरुमाल वापरलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा वापरू शकता, फक्त कॉटनचाच वापरा. त्यानंतर मी थोडंसं पीठ हातावर गोळा करून घेतलेला आहे आणि त्यावरती ठेवले. अशा पद्धतीने मी धपाटे पाणी लावून हाताला थोडंसं घ्यायचं आहे आणि नंतरच थापायचं आहे, कारण आपल्या हाताला ते चिटकत नाही. अशा पद्धतीने मी सर्व बाजूने पातळ असं थापून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मधोमध जे राहिलेला भाग आहे तो अशा पद्धतीने मी काढून घेतलेला आहे. तर बघू शकता, कारण आपलं धपाटं मधोमध जाड होणार नाही त्यासाठी. तर एकसारखं धपाटं आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी आता पाच होल करून घेतलेले आहेत. तर गॅस ता गॅसवरती तवा ठेवून तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि नंतरच हे धपाटं टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे धपाटं काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर आता चौकून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल ह्याच्यासाठी टाकायचं आहे की सहज आपलं धपाटं उलतुले उलतलं तर अशा पद्धतीने उलथण्याच्या साहाय्याने आपण ते उलटून घ्यायचं आहे. तर हे धपाटं दोन्ही बाजूने आपल्याला छान खमंग असं खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. धपाटं भाजेन होईपर्यंत आता आपण दुसरं धपाटं तयार करणार आहोत. तर बघू शकता किती छान असं आपलं धपाटं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व धपाटे तयार करून घेतलेले आहेत. तर बघू शकता किती छान असं आपलं धपाटं तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.